दखल घेऊन या मागण्या मंजूर केल्या पाहिजे, असं आमचं भारतीय बौद्ध महासभेचं म्हणणं आहे. आणि आम्ही भारतीय बौद्ध महासभा ही या आंदोलनाला, वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आणि या ठिकाणी तालुका सरचिटणीस सन्माननीय नितीन भाऊ राठोड यांच्या सोबत आम्ही आहोत, त्यांच्यासोबतच राहणार आहोत. आणि मनोज भाऊ मुनेश्वर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्यासोबत आलेले राहुल उमरे हे किनवटचे भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष आहे आणि भीमराव आंबेडकरांच्या, बाळासाहेब आंबेडकरांच्या जवळची माणसं आहे, ते या ठिकाणी आलेले आहेत. ते दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की नितीन भाऊ राठोडच्या या आंदोलनाला आमचा खूप खूप पाठिंबा आहे आणि पाठिंबा राहील. जय भीम, जय सेवालाल.
हॅलो, सर्वांना नमस्कार. कालपासून
खुर्चीवर बस.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सरण मरण आंदोलन या आंदोलनाची सुरुवात झाली आहे. कालपासून वेगवेगळे अधिकारी या ठिकाणी गावामध्ये येत आहेत, भेटी देत आहे. याचे कारण आज सर्व महापुरुषांना नतमस्तक होऊन ज्यांनी ज्यांनी हा मानव जीवनाचा जो गाडा आहे, सुखरूप जगावा, सुखरूप राहावं, सुखानं नांदावं, सुखानं खावं, ज्याचं त्यानंच खावं, हा उद्देश सर्व महापुरुषांचा. परंतु आज रोजी पाहावे तर या किनी गावामध्ये, किनी किनारा या गावामध्ये या आजच्या जीवन जगत असलेल्या या रूढीमध्ये, या वातावरणामध्ये आपण सुखानं नांदतो आहे. परंतु नांदत असताना ज्या काही सरकार चालवणाऱ्या या महाराष्ट्र शासनाने घटनेच्या विरुद्ध जाऊन ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसामध्ये भारताचं संविधान लिहून प्रत्येक माणसाला त्याचा त्याचा हक्क, त्याचा त्याचा अधिकार, स्वाभिमानानं जगणं आणि कायद्याच्या स्वरूपाने ज्या ज्या गोष्टी आखल्या त्या गोष्टी म्हणजेच मी माझा माल, मी माझं शेत, मी माझं जीवन कायद्याच्या रूपाने प्रत्येकानं व्यवस्थितपणे जगलं पाहिजे. त्याच्या विरुद्ध कोणी वागत असेल तर लढण्याचा अधिकार दिला आहे संविधानाच्या रूपाने. या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी सरणमरण आंदोलन करण्याची वेळ येत आहे. याला जबाबदार हे महाराष्ट्र शासन आहे, हे केंद्र शासन आहे. पहा, निसर्ग कोपला म्हणून माणसानं कोपू नये ही भावना ठेवून या वर्षीचा पाऊस जास्ती झाल्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानाची भरपाई म्हणून शासनाने जी जबाबदारी आहे ती जबाबदारी संविधानामध्ये लिहून आहे, आपला तो हक्क आहे, अधिकार आहे. मी या किनी किनारा या गावातील सर्व बंधू भावांना बहिणींना मी सांगेन, अगोदर संविधानाचा अभ्यास करा, तुम्हाला कोण्या मार्गाने जायचं आहे, कसं लढायचं आहे हे शिकल्याशिवाय आपल्याला काही करता येणार नाही. आपण संविधानापासून दूर आहोत, आपला हक्क काय हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. ज्यांनी ज्यांनी संविधान वाचलं तो त्या मार्गाने लढेल, तो त्याचा हक्क, त्याचा अधिकार, तो अन्याय सुद्धा सहन करणार नाही. म्हणून नितीन भाऊ राठोड यांनी आपल्या गावामध्ये ही सुरुवात केलेली आहे. विचार करा भावांनो, गुगलवर सर्च करा, युट्यूबवर सर्च करा, कुणालाही विचारा, परंतु या जगामध्येच म्हणेल मी, भारतात तर पहिलं बघतोय मी, भारतात तर मी पहिलं बघतोय की ही वेळ आली कोणती, सरण मरण आंदोलन हा शेवटचा टप्पा असतो. या स्टेप पर्यंत आणून सोडलं या नालायक सरकारनं आपल्याला या पायरीपर्यंत आणून सोडलेलं आहे. याचे खरे वारसदार आम्ही आहोत आणि याच्यात काहीतरी आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपण यांना त्या तख्तापर्यंत पोहोचवलं कायद्याच्या रूपानं, म्हणून ते आता आपल्यावर पलटवार करून ही आपली अवस्था आहे. करोडो रुपये त्यांचा एक एक दिवसाचा खर्च आहे. त्यांचे शेविंगला एक एक रुपये कटिंग करायला मावशी याडी एक एक लाख रुपये लागतात त्याला. त्याच्या ड्रेस, अंगावरचा ड्रेस 10-10 लाखाचा आहे. आज आमची याडी, माझे भाऊबंद आज 100 रुपयासाठी कुठं वनवन फिरत आहेत, वनवन फिरत आहेत. काय परिस्थिती आहे. काल परवाच अरबो रुपये, 27 अरब रुपये एका पक्षवादी, पक्षाचं नाव घेणार नाही मी, लाईव्ह तुम्ही युट्यूबला पाहू शकता, ते पैसे पकडले तर 40 मशनी ते पैसे मोजता मोजता खराब झाल्या. पैसे मोजायचे बँकेत बघता ना, पैसे मोजून पटकन देते तुमच्या हातामध्ये, ते मशनी खराब झाल्या का म्हणून एवढा पैसा पकडला, अरबो रुपयाचे घोटाळे तिकडे चालू आहे. माझा शेतकरी इकडे फाशी घेतोय, आत्महत्या करतोय, कापसाला भाव नाही, आरक्षणावर जोर चालू आहे तिकडे, शेतकरी इकडे काम करून मरतोय. ही बाब कोण घेईल आपल्या घरानं, घेईल का कोणी?